इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास, पाठ क्रमांक 14, नकाशा व खुणा. नकाशा वाचन कशाच्या आधारे केले जाते? ए सूची, बी नकाशा, सी दिशा, डी आराखडा. बरोबर उत्तर आहे सूची. नकाशामध्ये खालीलपैकी कोणत्या घटकाचा समावेश केला जात नाही? ए सूची, बी दिशा, सी प्रमाण आणि डी रस्त्यावरून जाणारी. बरोबर उत्तर आहे रस्त्यावरून जाणारी. नकाशामध्ये जलाशय दाखवण्यासाठी कोणत्या रंगाचा वापर करतात? ए निळा, बी हिरवा, सी पिवळा आणि डी लाल. बरोबर उत्तर आहे निळा. इतर विभागाच्या तुलनेने कोकण विभागात पाऊस कसा असतो? ए कमी, बी जास्त, सी मध्यम आणि डी कमी जास्त. बरोबर उत्तर आहे जास्त. आपले पूर्वज नकाशा तयार करण्यासाठी कशाचा वापर करत? ए प्राण्याची कातडी, बी हाडे, सी कवड्या आणि डी सर्व पर्याय बरोबर. बरोबर उत्तर आहे सर्व पर्याय बरोबर. कोल्हापूरमधील प्रसिद्ध ऐतिहासिक पर्यटन स्थळ कोणते? ए महालक्ष्मी मंदिर, बी रायगड, सी वारणा आणि डी राधानगरी.
बरोबर उत्तर आहे महालक्ष्मी मंदिर. खालीलपैकी कोणता पदार्थ तांदळापासून बनवला जातो? ए आप्पे, बी आमटी, सी म्हैसूर पाक आणि डी मांडे. बरोबर उत्तर आहे आप्पे. तुम्ही मुंबईला निघाला आहात. रस्ता माहिती होण्यासाठी कशाचा वापर कराल? ए विचारत जाईन, बी फोन करेन, सी नकाशाचा वापर करेन आणि डी अंदाजे जाईन. बरोबर उत्तर आहे नकाशाचा वापर करेन. एकूण उपदिशा किती आहेत? ए 8, बी 5, सी 2 आणि डी 9. बरोबर उत्तर आहे 8.